आज मी तुम्हाला एक कृष्णाची गोष्ट सांगणार आहे. माझ्या गोष्टीचे नाव आहे श्रीधरची फजिती. कंस हा कृष्णाचा मामा होता. अगदी दुष्ट होता. कृष्णाला त्याला मारायचंच होतं. त्याचे एवढे भयानक राक्षस पाठवले तरी कृष्णाला काही करू शकले नाही. एके दिवशी कंसाकडे एक श्रीधर नावाचा माणूस आला. दिसायला एकदम हडकुळा आणि साधासा होता. तो कंसाला म्हणाला, महाराज, मी त्या बाळाला मारू शकतो. कंस लागला हसायला. हा हा हा, अरे माझे एवढे भयानक राक्षस मारू शकले नाहीत तर तू काय मारू शकशील? मग श्रीधर म्हणाला, महाराज, मला असे मंत्रतंत्र येतात ज्याने मी त्या बाळाला सहज मारू शकेन. मला एक संधी तरी द्या. मग कंस म्हणला, ठीक आहे, प्रयत्न करून बघ. श्रीधर एका साधूंचं रूप रूप घेऊन नंद राजाच्या घरी गेला. तो म्हणतो, महाराज, मी दोन दिवसांपासून उपाशी आहे, मला काहीतरी खायला द्याल का? असं म्हणून नंदराजाने यशोदेला सांगितले, यशोदे, यांना आत बसून भरपूर खायला दे. मग यशोदा त्यांना आत बसून स्वयंपाकघरात गेली. तिथेच बाजूच्या खोलीत दोन पाळणे होते. मग श्रीधर हळू हळू इकडे तिकडे बघत त्या खोलीत गेला. एका पाळण्यात कृष्ण आणि दुसऱ्या पाळण्यात बलराम खेळत होते. मग लगेच श्रीधरनं हात जवळ घेऊन मंत्र म्हणला, ओम भीम भीम स्वाहा. मग कृष्णाला मारण्यासाठी त्यानं हात पुढे केला. कृष्णाला तर आधीच माहिती असतं पुढे काय होणार आहे ते. त्यानं पण हात त्याचा पुढे केला. जोरात विजा चमकल्या. गंमत काय, श्रीधरचा तर हातच वाकडा झाला. मग त्यानं दुसरा हात जवळ घेतला, परत मंत्र म्हणला, ओम भीम भीम स्वाहा. दुसरा हात त्याला मारण्यासाठी पुढे केला. पुन्हा जोरात विजा चमकल्या. आता तर श्रीधरचे दोन्ही हात वाकडे झाले. एवढा होऊन सुद्धा ते श्रीधर थांबला नाही. त्याने दोन्ही हात तसेच घेऊन कृष्णाला मारण्यासाठी पुढे केले. वर पुन्हा जोरात विजा चमकल्या. आता तर श्रीधरचं तोंडच वाकडं झालं. तो लागला ओरडायला, ॲ. मग बलरामाला त्याची अजून फजिती करावी वाटली. त्यानं जादूने देवाचा सोन्याचा हार त्याच्या पिशवीत ठेवला आणि एक लोण्याचे मडके त्याच्या डोक्यावरच फोडले. आता तर श्रीधर जोर जोरात ओरडायला लागला, ॲ. त्याचा आरडाओरडा ऐकून यशोदा आणि बाकीचे सर्व लोक जमा झाले. यशोदा म्हणाली, महाराज हे काय झाले? तेवढ्यात एका बाईला दिसले की त्याच्या पिशवीत आपल्या देवाचा सोन्याचा हार आहे. ती ओरडायला लागली, अरे बघा बघा, त्याच्या पिशवीत आपल्या देवाचा सोन्याचा हार आहे. मग सगळे चोर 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 असं ओरडत श्रीधरला मारायला लागले आणि घरातून श्रीधरला हकलून दिलं. इकडे तर कृष्ण आणि बलराम मात्र पाळण्यात बसून हसवत होते. धन्यवाद.